आज आपण काही गूढ आणि धक्कादायक घटनांकडे पाहणार आहोत, ज्यांनी आपल्या देशाच्या इतिहासाला नवं वळण दिले आणि त्या ऐकून अजूनही अनेकांच्या मनात एकच प्रश्न उपस्थित होतो, या जगप्रसिद्ध राजकारणी मृत्यूमागं खरं कारण काय होतं? हे सगळं फक्त एक योगायोग होतं की त्यामागे लपलेलं होतं एखादं मोठं प्लॅनिंग? ते आजच्या आपल्या चर्चेतून जाणून घेऊया. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. पण या सर्व गोष्टी सुरू करण्यापूर्वी एक अतिशय महत्त्वाचा आणि बऱ्याचदा गोंधळात टाकणारा मुद्दा स्पष्ट करूया, आणि तो म्हणजे आपल्या देशात गांधी हे आडनाव अगदी पूजनीय आणि प्रसिद्ध, पण महात्मा गांधी, इंदिरा गांधी, राजीव गांधी, संजय गांधी हे सगळे एकाच घराण्यातले होते असं अनेकांना वाटतं, परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. महात्मा गांधी म्हणजे आपल्या स्वातंत्र्य लढ्याचे बापू. त्यांचा किंवा इंदिरा गांधीचा किंवा त्यांच्या कुटुंबाचा काहीही रक्ताचा संबंध नाही. इंदिरा गांधी या नेहरू घराण्यातल्या. त्यांचा जन्म इंदिरा नेहरू आणि विवाहानंतर त्यांनी फिरोज गांधी यांचं आडनाव घेतलं. फिरोज गांधी यांचा देखील महात्मा गांधीच्या घराण्याशी काहीही रक्तसंबंध नव्हता. म्हणून आपण जेव्हा गांधी घराण्याचे मृत्यू म्हणतो तेव्हा फक्त आडनावावरून मुळात इंदिरा, संजय, राजीव हे नेहरू गांधी घराण्याचे आणि महात्मा गांधी हे एका वेगळ्याच कुटुंबातून येणारे. तर हा गोंधळ तर स्पष्ट झाला. आपली आजची चर्चा सुरू होते ते 1948 साली स्वातंत्र्यानंतर पहिल्याच वर्षी देश हादरला. 30 जानेवारी बिर्ला भवन दिल्लीमध्ये महात्मा गांधी रोजच्या प्रार्थनेसाठी चालले होते आणि गर्दीतून पुढे येतात नथुराम गोडसे. दरम्यान 3 गोळ्यांचे आवाज आणि देशभर हाहाकार. नथुराम गोडसेचं म्हणणं होतं की गांधीजींनी फाळणीच्या काळात मुस्लिमांकडे झुकतं घेतलं, पण कोर्टात सिद्ध झालं की अनेक लोक या कटामागे होते. यानंतर नथुराम गोडसेंना फाशी दिली गेली, पण काही आरोपींच्या सावरकर यांच्यासारख्या नावाभोवती अजूनही संशयाची सावली तशीच आहे. हे सगळं कोर्ट, सरकार, इतिहासाच्या फाईलमध्ये आहे. फक्त काही कागदपत्र अजूनही क्लासिफाईड राहिल्याने काही शंका मिटलेल्या नाहीत. अशातच 1980 मध्ये घडली आणखी एक गूढ घटना. संजय गांधी, इंदिरा गांधींचे सुपुत्र, अत्यंत महत्वाकांक्षी आणि प्रभावी युवा नेता, विमान उडवण्याचा छंद आणि त्या दिवशी नेहमीसारखं छोटंसं पिट्स S-2A विमान उडवत होते. थोड्याच वेळात दिल्लीच्या आकाशात त्यांच्या हातून ते विमान पडतं आणि संजय गांधी जागीच मृत्युमुखी पडतात. सरकारी चौकशींनी मानवी चूक हे अपघाताचं कारण सांगितलं, पण त्या दिवशी विमानात कुठलाही तांत्रिक दोष ना स्फोट, कोणती हानी नव्हती. एवढा अनुभव असलेल्या व्यक्तीच्या बाबतीत हे शक्य आहे का, असा प्रश्न आजही लोक विचारतात. आणि त्यानंतर इंदिरा गांधींनी अपघातानंतर विचारलेला पहिला सवाल म्हणजे संजयची किल्ली आणि घड्याळ कुठे आहे? काहींचे म्हणणे होते की त्यांच्याकडे काही गोपनीय फाईल्स किंवा पुरावे होते, ज्यामुळे संजय कुणावर तरी, कदाचित आपल्या आईवरही दबाव टाकत होते. मात्र हे सगळं चौकशीत अस्पष्टच राहिलं. पुढे 1984 मध्ये देश पुन्हा हादरला. इंदिरा गांधी देशाच्या पंतप्रधान होत्या. त्या काळी ऑपरेशन ब्लू स्टारमुळे शीख समाजात प्रचंड संताप निर्माण झाला होता आणि त्यांनी स्वतःच्या शीख अंगरक्षकावर केलेला विश्वासच त्यांच्यासाठी प्रचंड धोकादायक ठरला. 31 ऑक्टोबरच्या सकाळी इंदिरा गांधी निवासस्थानावरून चालताना बेअंत सिंग आणि सतवंत सिंग या दोन शीख बॉडीगार्ड्सनी त्यांच्यावर जवळपास 20 गोळ्या झाडल्या. त्या घटनेनंतर लगेच त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. पण यातही एक वाद आहे. जवळच एम्स होतं, पण तिथे न नेता दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये का नेण्यात आलं, हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. दरम्यान तब्बल 24 मिनिटांचा वेळ वाया गेला असं काही लोकांचं म्हणणं, पण यावर कधीच ठोस उत्तर मिळालं नाही. मग 1991 राजीव गांधी त्यावेळी प्रचार दौऱ्यावर होते. तमिळनाडूमधल्या एका मोठ्या कार्यक्रमात लोकांच्या गर्दीत एक महिला, धनु म्हणून ओळखली जाणारी, त्यांच्या जवळ आली, त्यांच्या पायाजवळ वाकली व तिच्याजवळ असलेल्या स्फोटक RDXने मोठा आवाज केला. काही सेकंदातच सगळं संपलं. तपासात LTTE या श्रीलंकेतील संघटनेचा हात होता असं ठाम सिद्ध झालं. पण नंतर जैन कमिशनची चौकशी, काही भारतीय राजकारणी, धर्मगुरू, आंतरराष्ट्रीय शक्ती अशा अनेक नावांची चर्चाही झाली. पण न्यायालयीन पुरावे आणि रिपोर्ट्सनी LTTEचा सहभाग अखेर प्रमाणित केला. या सगळ्या मोठ्या मृत्यूबद्दल बोलताना देशात अनेक अफवा, थिअरीज, शाप, कट याबद्दल चर्चा होते. प्रियंका गांधींच्या सासरचं गूढ, माधवराव सिंधिया, राजेश पायलट त्यांचाही अपघात, या सर्व गोष्टींनी फक्त रहस्य वाढवलं. पण कधीच एकही असे ठोस पुरावे पुढे आले नाहीत जे सिद्ध करू शकतील की या घटना फक्त अपघात नव्हत्या. देशातील प्रत्येक मोठं नाव, त्यांचा मृत्यू आणि त्या मृत्यूभोवतीचं गुंतागुंतीचं राजकारण, सरकारी अहवाल, आयोग, न्यायालय ते कायम वेगवेगळ्या निष्कर्षावर येतात. एखाद्या वेळेस एखाद्या नावाला निर्दोष ठरवतात, तर कधी कधी पुरावेच अपुरे पडतात. पण अनेक जुने तपशील फाईलमधले बंद धूळ खात पडलेले आणि त्यामुळे हे सगळं अजूनही अंधुक आणि अंधारातच राहतं. म्हणून इतिहास फक्त दिसतो तसा छापील पुस्तकांमध्ये बंद असतो असं नाही, तो वेगवेगळ्या दृष्टिकोनातून चालूच असतो. महात्मा गांधी वेगळ्या घराण्यातले, नेहरू गांधी घराणं वेगळं, पण देशाच्या राजकीय भविष्यावर या दोघांनीही थेट परिणाम केला. आपण सगळे हे मोठ्या श्रद्धेनं ऐकतो, पण त्यामागचं सत्य शोधताना फॅक्ट्स आणि अफवा यांच्यातला फरक ओळखणं जास्त महत्त्वाचं आहे. पण खरंच या सगळ्या घटनांमध्ये कोणाला फायदा मिळाला? सत्तेचं राजकारण, हत्ती अंशात करण्याचं राजकारण की केवळ नशिबी लिहून आलेलं दुर्दैव? इतिहास हा केवळ आठवणींसाठी नसतो, तर तो सतत विचार करायला लावणारा असतो. कधी सत्य, कधी सावली, कधी अनेक थिअरीज आणि कधी फक्त न सांगितलेली गोष्ट.
तर आजची ही चर्चा इथेच संपते, पण प्रश्न मात्र तिथेच राहतात. तर कमेंटमध्ये नक्की कळवा की फॅक्ट आणि अफवांमध्ये तुम्ही कोणत्या बाजूला आहात आणि व्हायरल चर्चाला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.